नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्हा सर्वांना दीपवाहिनी परिवारातर्फे मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. मकर संक्रांतीनिमित्त खेडमध्ये मनसेचा समाज प्रबोधन करणारा पतंग महोत्सव संपन्न. खेडमधील एव्हॉल्व एरोबिक्स ग्रुपने योग करत केली मकर संक्रांत साजरी. खेड नगर परिषद हद्दीतील रस्त्यांची अक्षरशः चाळण, रिक्षा चालक आक्रमक. तर मंडणगड नवीन जिल्हा होणार, प्रशासकीय सुधारणांमध्ये महत्त्वाचं पाऊल. आणि ओंबळी पोलादपूर गाडीचे ब्रेक फेल, चालकाच्या हिमतीमुळे सर्व प्रकाशी सुखरूप. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मकर संक्रांतीनिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेड यांच्या वतीने शहरातील L T D English medium school येथे पतंग उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी बारा वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमाला नागरिक आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. सायंकाळी चार वाजता मनसे नेते वैभव खेडेकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांसोबत पतंग उडवून मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या पतंग उत्सवात विविध प्रकारच्या पतंगावरती समाज प्रबोधन करणारे संदेश, अन्याय विरोधात आवाज उठवणारे स्लोगन आणि सद्यस्थितीत सुरू असलेल्या महत्त्वाच्या घडामोडींवरती भाष्य करणारे संदेश लिहिण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मनसे खेड शाखेचे शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे, भालचंद्र साळवी, ॲडव्होकेट मिलिंद नांदगावकर यांच्यासह मनसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाद्वारे मनसेने सामाजिक जनजागृती करण्याबरोबरच तरुणांमध्ये एकता आणि सहाय्य करण्याचे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. कार्यक्रमाची सांगता सकारात्मक वातावरणात झाली. तरी खेड शहर मकर संक्रांतीचा उत्सव यंदा खास समाज प्रबोधनाच्या स्वरूपातून साजरा झाला.
आज मकर संक्रांत आहे. आज चौदा जानेवारी, सूर्य उत्तरा ना नारायणमध्ये प्रवेश करून तिथून पुढचं पर्व सुरू होतं. देशामध्ये महाकुंभ देखील सुरू आहे आणि आजचा दिवस हे आमच्या एल टी डी शाळेच्या विद्यार्थ्यांबरोबर ती साजरा करावा अशा दृष्टिकोनातनं या संस्थेचे संचालक सन्माननीय जे जी गुहागरकर यांना आम्ही विनंती केली आणि आमच्या विनंतीला मान आमच्या एल सी जॉय मॅडमनी दिला. आज आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळेच विद्यार्थी आहेत, त्यांचे सगळे सहकारी आहेत, भाट सर आहेत, पाटील सर आहेत, भोसले सर आहेत. आता मला सगळ्यांची नावं लक्षात येत नाहीत, परंतु सगळा स्टाफ आहे.
Headmaster Kudalkar.
Kudalkar madam या सगळ्या तिथे आहेत आणि आमचे शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे आहेत, विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी आहेत सगळे. आजच्या कार्यक्रमातनं एकच संदेश दे- संदेश द्यायचा आहे की जी पतंग आहेत यातनं जनतेपर्यंत संदेश जावा की या कोकणामध्ये पर्यटन वाढ वाढावं, पर्यावरणाचं संगोपन व्हावं आणि या कोकणामध्ये जे उद्योगधंदे यायला पाहिजेत, बेरोजगारी जी आहे ती दूर व्हावी अशा पद्धतीचं स्लोगन घेऊन मुंबई गोवा हायवे अनेक वर्ष रखडलेला आहे तो पूर्ण व्हावा आणि या कोकणाला एक सुजलाम सुफलाम बना बनवावं यासाठी आमचा हा प्रयत्न आहे आणि तो विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आम्हाला साजरा करायचा आहे आणि म्हणून हा संदेश द्यायचा आहे. म्हणून आम्ही हे सगळे पतंग त्याच्यावरती सुंदर असे संदेश लिहिलेले आहेत ते आम्ही विद्यार्थ्यांना देणार आहोत आणि आज ते पतंग हवेत उडवतील आणि याच्या माध्यमातून आमचा हा संदेश सरकारपर्यंत पोहोचेल. आणि आता सरकार हे संवेदनशील आहे असं म्हणतात आणि ह्या संवेदनशील सरकारशील सरकारच्या माध्यमातून या आमच्या अपेक्षा कोकणवासियांच्या पूर्ण होतील अशा पद्धतीची आम्हाला आशा आहे. आणि म्हणून या सरकारला देखील मी या मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा देतो आणि आमच्या सगळ्याच एल टी डीच्या सगळ्या विद्यार्थ्यांना आणि सर्व स्टाफने देखील या मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो.
जानेवारी महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांती. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा करतात. सूर्य मकर संक्रमण प्रवेश करून जास्तीत जास्त तेजस्वी होतो, तशाच काहीशा पद्धतीचे योग प्रकार सादर करून दाखवत खेडमधील एव्होल एरोबिक्स ग्रुपने मकर संक्रांत साजरी केली. तसेच मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा देत सर्वांचे आरोग्य, ऐश्वर, समृद्धी अधिक तेजोमय होऊ दे हीच सदिच्छा आणि प्रार्थना देखील केली.
तर पुढची महत्त्वाची बातमी ती म्हणजे खेडमधील रेल्वे स्टेशनकडे जाणारा भोस्ते परिसरातील रस्ता पूर्णतः खराब झालाय. या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. रिक्षा चालक या विरोधात आता आक्रमक झाले. खेड नगर परिषद हद्दीतील रस्त्यावरील खड्डे बुजवण्याबाबत तसेच भोस्ते ग्रामपंचायत हद्दीतील खेड रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याबाबत मागणी करत खेडमधील रिक्षा चालक आणि सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे तसेच त्यांच्या सहकार्यांनी उपविभागीय अधिकारी खेड, तहसीलदार खेड, पोलीस निरीक्षक खेड तसेच स्थानिक प्रशासनाला निवेदन सादर केले. यामध्ये विविध मागण्यांसह मुख्यत्वे रस्त्यांची झालेली दुरावस्था स्पष्ट नमूद करण्यात आली आहे. हे रस्ते लवकरात लवकर सुस्थितीत आणावेत अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. शिवाय सदर गोष्टीची गांभीर्याने दखल न घेतल्यास सव्वीस जानेवारी रोजी उपोषण छेडणार असल्याचं देखील मंगेश मोरे आणि त्यांच्या सहकार्यांनी म्हटलंय.
प्रथमतः मी दीपवाहिनीचे आभार व्यक्त करतो, तसंच त्यांचं स्वागतही करतो. आज त्यांनी आमच्या रिक्षा व्यावसायिकांची आणि सबंध खेड रेल्वे स्टेशन ते खेड बस स्टँड हा जाण्याचा जो मार्ग आहे, साधारणतः दोन ते पावणे तीन किलोमीटरचा रस्ता आहे, पण त्याची एवढी दुरावस्था झालेली आहे. दोन हजार एकोणीस म्हणजे लॉकडाऊन सुरू व्हायचे एक महिनापूर्वी याचं काम झालं होतं. सन्माननीय आमदार त्यावेळेस इकडचे या त्यांच्या मतदारसंघात येणारा हा रस्ता म्हणजे भास्करराव शेठ, त्यांनी सोनाली कंस्ट्रक्शन नावाच्या कंपनीला हे काम दिलेलं होतं. त्यांनी एवढं निकृष्ट दर्जाचं काम केलं, त्यानंतर कोणी त्याच्यावर पाठपुरावा केला नाही. सन्माननीय आमदार साहेबांना, आता सुद्धा ते विद्यमान आमदार आहेत, आमची एक विनंती आहे की हा तीन तालुक्याला जोडणारा रस्ता आहे आणि पर्यटक येतात किंवा चांगले मान्यवर लोक येत असतात आणि ह्या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, त्याला संबंधित कुठल्याही खात्याची माणसं जबाबदारी घ्यायला मागत नाहीत आणि जबाबदारी झटकून देतात. आणि या रिक्षा व्यावसायिक आम्ही आमचं त्याच्यावर रोजीरोटी चालते आणि आम्हाला वाऱ्यावर टाकल्यासारखं हे काम आहे. आणि सन्माननीय नामदार दादांना सुद्धा आम्ही विनंती करतो, आज आम्ही हे असं सांगणं चुकीचं आहे, कारण दादा सुद्धा आज विद्यमान नामदार आमदारचे नामदार झालेले आहेत आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये आम्ही बोलणं हे आम्हाला शोध, मी त्यांचा एक सामान्य कार्यकर्ता आहे, पण दादांना सुद्धा आम्ही कळकळीची विनंती करतो. दादांचं येणं जाणं ह्याच रोडने असतं, पण आता काल सुद्धा दादा येऊन गेलेत, पण आम्ही त्यांना बोललो नाही, कारण का कुठेतरी आम्हाला खतखततं की दादांना सांगणं आज त्यांना राज्याचा कारभार करायचा आहे. पण दादांना आम्ही आज सांगतो, आमच्या गाडीत प्रवासी बसतात, कोणी कुठल्या गावातले येतात, कुठल्या राज्यातले येणारे जे लोक आहेत, परराज्यातले सुद्धा येतात, पण ते विचारतात इथले आमदार कोण आहेत, मग नंतर विचारतात नामदार कोण आहेत. पण आम्ही सांगताना जरा आम्हाला खा-, खालीवर होतं, पण दादांना आम्ही या माध्यमातून कळकळीची विनंती करतो की दादांनी याच्याकडे जातीनं किंवा पोटतिडकीनं लक्ष देऊन जे प्रशासकीय अधिकारी असतील किंवा कोण असतील जे लक्ष देत नसतील त्याच्यावर अंकुश ठेवून या कामाचा त्यांनी सव्वीस जानेवारीच्या आत हा विषय मार्गी लावा अशी आम्ही सगळ्या रिक्षा व्यावसायिकाच्या वतीनं आम्ही विनंती करतो आणि त्यांना सुद्धा निवेदन देऊ. आणि दादांनी याची कळकळीची विनंती आहे आणि हे तुमच्या मतदारसंघातला विषय आहे, भास्कर शेठचा विषय बाजूला राहू द्या, पण तुम्ही दादा याच्याकडे लक्ष देऊन आज सन्माननीय आपले उदयजी सामंत साहेब म्हटलेत की आम्ही इथं कॅलिफोर्निया करणार आहे, तर इथून सुरुवात करा आणि आम्ही दादांना याच्यापुढे आम्ही दादांच्याच पाठीशी आहे, पण दादांनी याच्याकडे लक्ष देऊन त्याचा सव्वीस जानेवारीच्या आत हा कार्यक्रम सुरळीत करावा अशी आम्ही विनंती करतो. आणि आज तुम्ही या संक्रांतीच्या निमित्त आलात त्यामुळे दीप वाहिनीचे सुद्धा आम्ही आभार मानतो आणि दादांनी शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम चांगला होऊ दे. धन्यवाद.
तर एलईडी वरती बंदी काटेकोरपणे राबवण्यासाठी आजपासूनच कारवाईला सुरुवात करा. ट्रॉलर जप्त करा. मत्स्य उत्पादन वाढीसाठी आणि सागरी सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्या. यासाठी अधिकाऱ्यांनी मानसिकता बदलावी अशी सूचना मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. येथील शासकीय विश्रामगृहात मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विभागाची आढावा बैठक घेतली. या बैठकीला पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, सहाय्यक आयुक्त आनंद पालव, प्रवीण गोवळकर, प्रादेशिक मत्स्य व्यवसाय उपायुक्त भादुले तसेच सीमा शुल्क अधीक्षक पवन राठी, निरीक्षक राजेश लाडे आणि मान्यवर उपस्थित होते. आता वळूयात पुढच्या बातमीकडे. ओंबळी पोलादपूर गाडीचे ब्रेक फेल होऊन भीषण अपघात होता होता प्रवाशी आणि चालकांच्या प्रसंगावधानामुळे ही अपघाताची घटना सुदैवाने टळली आहे. नेहमीप्रमाणे प्रवाशी घेऊन निघालेल्या ओंबळी पोलादपूर एस टी बसचे पोलादपूर पैठण या ठिकाणी ब्रेक फेल झाले. मात्र प्रवाशी आणि चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अपघात टळला. संबंधित एस टी प्रशासनाला वारंवार सांगून देखील गाडीचा मेंटेनन्स केला जात नसल्याचं चालकानं सांगितल्यानंतर प्रवाशी एस टी प्रशासनाविरोधात चांगलेच संतप्त झाले. मात्र चालकाच्या हिमतीमुळे सर्व प्रवासी सुखरूप असल्याची प्रतिक्रिया प्रवाशांनी व्यक्त केली आहे. यावेळी या चालकाने अक्षरशः ब्रेकवरती उभं राहत गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी देखील ही गाडी शंभर मीटर अंतर पुढे चालतच गेली. यानंतर प्रवाशांनी स्वतः रस्त्यामध्ये दगडी टाकत कसं तरी करून या गाडीला कंट्रोल केलं आणि गाडी एका रस्त्याच्या आडोशाला थांबवण्यात आली.
पोलादपूर ओमली गवळेवाडी ही गाडी नऊला पोलादपूरहून सुटते, ती दहा साडेदहापर्यंत ओमलीला ओमली गवळेवाडी पोचते. ओमली गवळेवाडी गाडी सुटल्याच्या नंतर आम्ही पैठण क्रॉस करून पैठणच्या उतराणामध्ये जेव्हा गाडी आली तेव्हा ब्रेकच गाड्या लागत नाहीत. ब्रेक गाड्या लागत नसल्या कारणाने आम्ही रोडवरती खाली उतरलो. रस्त्यावरच्या दगड्या जमा केल्या, दगड्या पण मिळत नव्हत्या, तरी पण दगड्या जमा करून टायर खाली टाकल्या आणि ती गाडी दगडांच्या वरून क्रॉस करून पुढे जात होती.
गाडी किती कव्हर केली,
तरी पण आम्ही कशी तरी कंट्रोल करून चार पाच दगड्या टाकून ती गाडी आम्ही रोडच्या साईडला दाबल्या गेली आणि ते आणि कमीत कमी पन्नास लोक होती.
पन्नास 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 लोक होते.
आणि त्या ड्रायव्हरनी थोडं सहकार्य केलं की ड्रायव्हरनी एकदम हिंमत राखून ते गाडीचं थोडं साईडला घेतली आणि कंट्रोल जो ह्याचा कंट्रोलदार आहे तो आणखी त्यांनाच जबाबदार देतोय.
गाडी साईडला घेतली, यालाच ते लोक बोल.
एक तर ते दोन दिवस कंप्लीट करतात की गाडी बरोबर नाही, गाडी बरोबर नाही, तरी तुम्ही मेंटेनन्स करत नाही. तर शासनाला एवढीच विनंती आहे आणि एस टी महामंडळाच्या कंट्रोलदाराला एवढी विनंती आहे की गाड्या खेडेपाड्यात पाठवता त्या गाड्या तुम्ही व्यवस्थित मेंटेनन्स करून तेव्हाच पाठवा, नाही तर नाही पाठवलं तरी चालेल, नाही तर मग ह्याची कारवाई आम्ही आमदार साहेबांपर्यंत किंवा वरतीपर्यंत करू, एवढी शासनाला विनंती आहे.
महिला वर्ग होता, छोटी छोटी बाळं होती ना, अशा उतारावर गाडी कंट्रोल होत नाही.
हां, लहान मुलं होती, छोटे बाया होत्या किंवा ज्येष्ठ नागरिक होते, त्याची ह्याची जबाबदारी कोण घेणार, एवढी विनंती आहे.
ही बाईला चक्कर येऊन पडली घाबरून.
आणि कंट्रोल एस टी महामंडळाच्या कंट्रोलला जर गाड्या सक्षम नाही तर पाठवता का, त्या गाड्या पाठवू नका, एवढी विनंती आहे.
बंद करू नका.
खेडमधील योगिता डेंटल कॉलेजला महाराष्ट्र राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी भेट दिली. या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम हे देखील यावेळेस उपस्थित राहिले आणि त्यांनी विविध महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा देखील केली, जी या क्षेत्रासाठी विकासासाठी दिशादर्शक ठरेल. त्यांच्या सहकार्यामुळे या पुढील काळात अधिक सकारात्मक उपक्रम राबवता येतील याविषयी देखील चर्चा झाली. शौरवा वर्धापन दिन आणि सत्यनारायण पूजा तसेच खेड सुखदर भवानी देवी यात्रा भेट आणि दर्शनासाठी देखील आदिती तटकरे यांनी योगेशदादा कदम यांच्यासोबत उपस्थिती दर्शवली. स्थानिक रहिवासी तसेच मंदिर कमिटी यांच्या वतीने यावेळी त्यांचे स्वागत करण्यात आले. या भेटीबद्दल आदिती तटकरे यांचे योगेशदादा कदम यांनी सहर्ष स्वागत करत त्यांचे आभार देखील व्यक्त केले. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. जाता जाता तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा.